नमस्कार. ज्याप्रमाणे ज्योतिषशास्त्रात राशीनुसार व्यक्तीचा स्वभाव कळतो की त्याचप्रमाणे अंकशास्त्रात सांगितल्याप्रमाणे व्यक्तीचा स्वभाव, त्याची आवड निवड कळते. त्यांच्या माध्यमातून व्यक्तीचे लक्षण, नातेसंबंध आणि करिअरच्या बाबतीत माहिती मिळते की आज आपण मूल्यांक नऊ आणि व्यक्तिमत्व कसे असते ते जाणून घेणार आहोत. अंकशास्त्रानुसार कोणत्याही महिन्याच्या नऊ, अठरा आणि सत्तावीस तारखेला जन्मलेल्या लोकांचा मूल्यांक नऊ असतो. मूल्यांक नऊ असणाऱ्या लोकांना चेष्टा मस्करी करायला फार आवडते. त्यामुळे मित्र परिवारामध्ये हे लोक फार लोकप्रिय असतात. मात्र मंगळ ग्रहाचा प्रभाव असल्याने या कारणाने जन्मतारखेच्या लोकांना पटकन राग येतो आणि कोणत्याही गोष्टीवरून हे लोक पटकन नाराज होतात. या जन्मतारखेच्या लोकांना खेळणे, पोलीस किंवा आर्मीत सेवा करण्याची आवड असते आणि करिअरमध्ये सुरुवातीला त्यांना फार मेहनत घ्यावी लागते. लव्ह लाईफ कशी असते त्यांची? या जन्मतारखेच्या लोकांचं लव्ह लाईफबद्दल बोलायचं झालं तर त्यांची लव्ह लाईफ फार चांगली नसते. त्यामुळे त्यांच्यामध्ये राग, द्वेष निर्माण होतो व नात्यात दुरावा निर्माण होतो. पैशाची कमतरताही नसते. या जन्मतारखांच्या लोकांमध्ये पैशाची कमतरता नसते. पैशांनी नेहमीच त्यांची तिजोरी भरलेली असते. तसेच हे लोक करिअरमध्ये देखील चांगली प्रगती करतात. मूलांक नऊ असणारे लोक फार आत्मनिर्भरही असतात. आपले करिअर घडवण्यासाठी किंवा आपले उज्ज्वल भविष्यात हे लोक कधीच कोणावर निर्भर नसतात. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.